रामकृष्ण हरी मंडळी, नमस्कार. आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये, मराठी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. RupeshrajeBalgude सरकार एक यूट्यूब चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर आज आहे आषाढी एकादशी. तर भावांनो, आज आहे आपला उपवास, त्यामुळे आजचा ब्लॉग खास होणार आहे. तर आपण जाणार आहे आज मंदिरात. तर मंदिरात असणार आहे गर्दी. तर आज जरा उशीरच झाला उठायला, जरा 2-4 दिवस झाला उशीरच होतोय. तर आता आपल्याला डबं पण आणायचे, तर डबे आणता आणताच आपल्याला मंदिरात पण जाऊन यायचं आहे. तर गर्दी किती आहे ते पण दाखवतो तुम्हाला आज, कारण आषाढी एकादशी आहे, ते पंढरपूरची यात्रा आहे. तर पालखी पोचलेली आहे आपली पंढरपूरमध्ये. आज मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया विठ्ठलाचं, मग त्यानंतर थोडं कामकाज करूया. तर आत्ता उपवास असल्यामुळं माझं आपलं हो, आणि त्यात हा असा हात दुखायला लागला डेंजर आज. खिचडी वाटायची चालली होती मंदिरात आणि साईडला माणसांची. तर खिचडी खायला या.
एकादशीच्या.
बटाटा खिचडी सेपरेट सेपरेट. मी ह्यात बटाटा टाकलाय. हा हे
दही टाकी त्याच्यावर. नको बाया.
तर आत्ताच आपली खिचडी खाऊन झाले. तर आता आपण चाललोय मार्केटला. तर मित्रांनो, आपण चाललोय आता डीमार्टला मस्तपैकी थोडी शॉपिंग करायला, खरेदी करायला. सनफ्लावर सीड्स काय?
मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत डीमार्टमधून. थोडंसंच आज काही शॉपिंग केलेली नाही, तर आता आलोय आपण. तर मित्रांनो, आपण आता चाललोय डबे द्यायला मस्तपैकी. तर आज डबे आषाढी एकादशी आहे, त्यामुळं मेसला डब्यांची कमी होती, क्वांटिटी कमी होती. 4 डबे होते आज आपल्याला. तर आता आपण जाऊया डबे द्यायला. 4 खिचडीच आणि 2 भाजी चपातीचे डबे होते. तर तेव्हा आपला उपवास आहे आज, त्यामुळं तुम्हाला दाखवत नंतर काय काय जेवायला. शिब मस्त आपण खातोय दहीवडे.
मला
निघ म्हणजे निघ मस्तपैकी बघा. अरे काय द्यावा मी.
सगळी पडणार आजार, मी सांगते आता. मी पडली, तू पडली, आता आता 2 दिवसात साक्षी आजारी पडते की नाही बघ.
1, 2, 3, 4.
तर भावांनो, आज मस्तपैकी खिचडी, वडे, मस्त शेंगा, परत चिप्स बिप्स आज दिवसभर खाणं. आता पण मस्त पोट भरून खाल्लेलं आहे. तर आजचा तर मस्तपैकी आजचा ब्लॉग एंड करतो.
सरकी.
तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. या नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.